मेहकर शहरातील पर्पल फूड कॉर्नर कॅफे मध्ये सुरू असलेल्या कथित स्तरावरील अश्लील चाळ्यांच्या पार्श्वभूमीवर मेहकर पोलिसांनी छापा मारून पाच संशयितांना ताब्यात घेतलं यामध्ये तिघे हे तरुण असभ्य कृत्य करताना रंगे हात पकडले गेले या सर्वांवर सार्वजनिक नैतिकतेचा भंग आणि शासन नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर या प्रकरणी कॅफे मालक भागीदार आणि तिघा संशयित आरोपींविरुद्ध संबंधित कलमान अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे काल मेहकर पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत एक पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे चालवला जात होता मला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की त्या ठिकाणी तरुण मुला मुलींना जागा उपलब्ध करून देऊन तिथे असभ्य अश्लील वर्तन केलं जातं त्याने कॅफेमध्ये वेगवेगळी कंपार्टमेंट्स बनवून आणि बेड्स बनवून तिथं अश्लीघ्य कृत्य करण्यासाठी किंवा असभ्य वर्तन करण्यासाठी तरुण तरुणींकडून कॉलेजच्या शाळामधील मुलामुलींकडून जादाचे पैसे घेऊन त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली जाते अशी माहिती कळाली असता मी तिथे जाऊन माझ्या टीमसह तिथे गेलो तर आम्ही पंचासह आणि टीमसह तिथं गेलो असता आम्हाला ते सर्व दृश्य निदर्शनास आलं तर अशावेळी आम्ही त्या जो पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे आहे त्याचे जे मालक आहेत पार्टनरशिपमध्ये दोन व्यक्तींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि तिथं असभ्यवर्तन करणाऱ्या मुलांनाही आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे या संबंधाने मेकर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे कलम एकोणपन्नास आणि महाराष्ट्र पोलीस कायदा त्याचं कलम एकशे दहा एकशे सतरा प्रमाणे कारवाई केलेली आहे पुढील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल अवैधरित्या चालवणारे कॅफे असतील किंवा लॉजिंग असतील जिथं तरुण मुलं मुलींचे काही जर गैरप्रकार चालत असतील आणि जर असं कोणी जर चालवत असेल तर माझं त्यांना आव्हान आहे की असं कृत्य कायद्याने बंद आहे कायद्याने अवैध आहे असं कृत्य आपण करू नये आणि जर अशी कुठे आम्हाला माहिती थी कळाली आणि असं जर कुठे कॅफे किंवा लॉजिंगमध्ये गैरप्रकार होत असतील तर त्याच्यावर आमच्याकडून कारवाई कर ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही कारण ती अनुप्रतिमेच्या अनुषंगाने माहिती देणं चुकीचं आहे तर ते तरुण मुलं मुली आहेत परंतु जे हे चालवत होते असे दोन आरोपी आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्यांना समज देऊन सोडून द्यायला हा तो जो गुन्हा आहे तो समजपत्र देऊन आपण कायद्यानुसार त्यांना सोडू शकतो त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून आपण कायद्यानुसार त्यांना सोडलेला आहे